गुड आफ्टरनून मित्रांनो. आज आहे दोन मार्च दोन हजार पंचवीस. आज जवळजवळ तीन चार दिवसांनी आपण व्हिडिओ बनवतोय. त्याचं कारण असं की मार्केटमध्ये नक्की काय चाललंय हे कळणं आवश्यक होतं आणि त्याच्याच पाठीमागे मी होतो की एक्झॅक्टली मार्केटमध्ये काय झालंय, मार्केट का पडतंय. कारण कुठलाही बड मोठा ट्रिगर नसताना शुक्रवारी प्रचंड मार्केट खाली आलं. तर त्याचं काय ट्रिगर आहे हे आपल्याला सापडलेलं आहे. तर डिसेंबरमध्ये तुम्ही पाहिलं असेल तर एफ अँड ओमध्ये खूप मोठ खूप म्हणजे बरेचसे शेअर्स तिकडं गेले, जे ज्यांच्यामध्ये व्हॉल्यूम होता असे बरेचसे शेअर्स एफ अँड ओमध्ये सामील केले गेले. तर जेव्हा जेव्हा असे शेअर्स तिकडं जातात तेव्हा तेव्हा मार्केट पडतं. मार्केट पडतं म्हणण्यापेक्षा ते शेअर्स पडतात, त्यांना वेटेज असतं, त्याच्यामुळे तेही शेअर म्हणजे मार्केटही त्याच्याबरोबर पडतं. हे अगदी गृहीतच धरलं जातं. तर याच्यामध्ये बरेच मोठी लोक अडकलेली अडकलेली म्हणण्यापेक्षा मोठी लोकांचे हात आहेत हे अगदी नक्की आहे. आणि त्यांनी पहिल्यांदा डिसेंबर एक पासनं म्हणजे नोव्हेंबरच पासनंच सत्तावीस अठ्ठावीस नोव्हेंबरपासनंच त्यांनी सुरुवात केली आणि शेअर्स जे एफ अँड ओमधले होते ते हळूहळू वर चढवायला सुरुवात केली. आणि जेव्हा ते पुरेसे वर गेले आणि लोकांच्या लक्षात यायला लागलं की हे शेअर्स वर चढतायत, तेव्हा त्याच्यामध्ये लोकांनी जेव्हा खरेदी केली तेव्हा हे यांनी नंतर ऑफलोडिंग करायला सुरुवात केली. तीही एफ अँड ओमध्ये केली. त्यांना फक्त पैसे कमवायचे होते, त्यांना शेअर्सशी काही घेणं देणं नव्हतं. तर तिकडं जे काही व्यवहार होतात किंवा जसं आपल्याला कॅश मार्केटमध्ये दुसऱ्या दिवशी लगेच कळतं की किती डिलिव्हरीज झालेले आहेत, तसं इथं एफ अँड ओमध्ये अजिबात लक्षात येत नाही की किती व्यवहार झाला आहे किती नाही. त्याचं कुठं रेकॉर्ड रेकॉर्ड असतं, पण ते रेकॉर्ड कळायला जवळजवळ तीन चार महिने जावे लागतात की हे नक्की काय काय झालंय, कुणी कुणी किती किती शेअर्स घेतले, कुणी कुणी किती किती शेअर्स विकले. आणि हे मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे. हे शेअर आधी ॲक्युमुलेट केले गेले आणि त्याच्यानंतर हे विकले गेले, तर त्याच्यामुळे व्हॉल्यूम नसून आपला बाजार पडत होता. हे त्याचं मेन कारण होतं. आणि विक्रीचा मारा जबरदस्त, घेणारे तेवढे नाही, घेणारे म्हणजे फसणारे थोडक्यात. <laughs> तर त्याच्यामुळे हे मार्केट पडत होतं. हे मेन कारण आहे. कारण एफ आयच हे कारण दाखवलं जात होतं.
एफ एफ आयचं कारण दाखवलं जात होतं, पण ते काही खरं कारण नव्हतं हे आपल्यालाही कळत होतं, कारण त्याच्या अगेन्स्ट डी आयची जी खरेदी आहे ती खरेदी त्यांच्या बरोबरीने किंवा थोडीफार जास्तीच होत होती कंटिन्युअस. तर त्या दृष्टिकोनातनं हे जर का सगळं पाहिलं आपण तर चुकत होतं सगळं गणित. तर ते काय चुकत होतं हे आपल्याला त्याच्यामधनं बाहेर पडलेलं आहे. तर अजूनही त्यांनी सगळे शेअर ऑफलोड केले किंवा त्यांचं अजूनही पैसे कमवायची हाव संपली आहे असं पिक्चर नाही दिसत आहे. म्हणजे अजूनही मार्केट तुफानी पडण्याची शक्यता आहे. लगेच पडेल अशातला भाग नाही, पण कधी ना कधी तरी महिन्याभरात वगैरे असं हे मार्केट तुफानी पडेल असं वाटतंय. पण आपल्याला ती खरेदीची संधी आहे, तर त्या संधीसाठीच आपण आपले पंचवीस टक्के पैसे राखून ठेवलेले आहेत. तर घाबरू नका, डरना मना है हे आपलं ब्रीदवाक्य आहे. आणि <laughs> आणि हे पैसे जे आहेत हे पैसे त्या संधीसाठी ठेवायचे आहेत. आता मार्केटमध्ये तुम्ही जर का पाहिलं तर जेव्हा मार्केट वर चाललेलं असतं तेव्हा अँकर हे वरती बोट दाखवत असतात आणि जे होस्ट आलेले असतात पेड किंवा अनपेड, तर हे चतुराईनी की बाबा मार्केट वरची दिशा दाखवतोय असं बोलत असतात. आणि जेव्हा त्याच्या उलट चाललेलं असतं तेव्हा मार्केटची वाटचाल ही खालच्या दिशेने चालू झालेली आहे असं त्यांचं एक शुगर कोटेड पिल त्यांनी दिलेली असते सगळ्यांना. तर हे चालूच असतं, म्हणजे त्यांनाही माहीत असतं की आपल्याला काही येत नाहीये त्याच्यातलं, अगदी अनुभव कितीही मोठा असला तरी, पण त्यांचा धंदाच त्याच्यावर चालतो. कारण त्यांना मग त्याच्यामधनं काही जणांची अकॅडमी असते, त्या अकॅडमी मार्फत ते पैसे कमवत असतात, काहींचे पी एम एस असतात, तर त्यांना त्याच्यातनं बिझनेस मिळतो. तर असं सगळं चाललेलं असतं गणित. तर ते जे सल्ला देतात त्या कानात बोटच घालायची असतात. म्हणजे टीव्हीचा आवाज बंद करून तुम्ही टीव्ही चालू ठेवायचा असतो, कारण कधी कधी अचानक न्यूज येत असते, ब्रेकिंग न्यूज, तर त्या न्यूजसाठी टीव्ही चालू ठेवायचा असतो, बाकी काही त्याला अर्थ नसतो. तर त्यांनी काही फिगर दिलेलं आहे अठरा हजाराची, पण हे जर का असं चालू राहिलं तर एकवीस हजार तर जाईलच जाईल, पण एकोणीस अठरा पर्यंत सुद्धा जाण्याची शक्यता किंवा इव्हन त्याच्याहून थोडंसं खाली जाण्याची शक्यता नाकारता नाही येणार. कारण हे कृत्रिमरित्या हलवलेलं मार्केट आहे, याला कुठलाही ट्रिगर नाही आहे. तर हे लक्षात घ्या आणि त्याच्याप्रमाणे तुमची स्ट्रॅटेजी आखा. मी माझी सेफ स्ट्रॅटेजी चालू करणार आहे, मी हेजिंग करणार आहे, पण हेजिंगला कॉस्ट असते हे लक्षात ठेवा. म्हणजे तुम्हाला रफली कशा प्रकारचं हेजिंग करायचं हे तुम्हाला माहीत नसेल तर सल्लागाराला त्याच्याकडनं शिकून घ्या.
किंवा तुमच्या ब्रोकरलाच करायला लावा की मला हेजिंग करायचं आहे, माझा पोर्टफोलिओ दहा लाखाचा आहे आणि त्याच्यामध्ये समजा वीस टक्के नुकसान झालं म्हणजे दोन लाखाचं नुकसान झालं तर ते दोन लाख रुपये मला हेजिंग वाटे प्रॉफिटमध्ये मिळाले पाहिजेत. तर त्याचा खर्च जो आहे हा तुम्हाला दहा लाखाच्या पोर्टफोलिओ दोन टक्के म्हणजे वीस एक हजार रुपये तुम्हाला खर्च आहे. तर हा खर्च आपण जसं इन्शुरन्स करतो की उद्या जर का आपल्याला काही समजा ॲक्सिडेंट झाला तर आपलं हॉटेलचं हॉटेलचं नाही, सॉरी, हॉस्पिटलचं बिल भागेल वगैरे, याच्याकरता आपण इन्शुरन्स केलेला असतो किंवा लाईफ इन्शुरन्स केलेला असतो की उद्या आपलं काही बरं वाईट झालं तर घरच्यांची परिस्थिती व्यवस्थित राहावी. तर तशाच प्रकारचं हे इन्शुरन्स आहे. त्याला आपण फक्त शेअर्सच्या भागे भाषेमध्ये हेजिंग असं नाव दिलेलं आहे. तर मी तर करणार आहे आणि तुम्हाला म्हणजे दोन टक्के खर्च करायला काहीच हरकत नसते. जर तुमचा लॉस वीस टक्क्याचा लॉस जर का कव्हर दोन टक्क्यात होत असेल तर काहीच हरकत नाही आहे त्याच्यामध्ये. तर बघा, विचार करा आणि ज्या क्षणी कधी जेव्हा कधी मार्केट मोठ्या प्रमाणावर पडेल त्या क्षणी शेअर्स आपल्याला विकत घ्यायचेत, तेही दोन टप्प्यात तीन टप्प्यात घ्यायचेत. म्हणजे दोन टप्पेही मला आता गॅरंटी वाटत नाही, आपण स्ट्रेट अवे तीन टप्प्यात करू, म्हणजे सात आठ टक्के सात आठ टक्के सात आठ टक्के अशा प्रकारे तीन टक्के टप्प्यांमध्ये आपण शेअर्स विकत घ्यायला सुरुवात करू. म्हणजे आपलं ॲव्हरेजिंग चांगलं होईल आणि आपल्याला जेव्हा शेअर्स वाढतील, कुठलाही छोटासा जरी त्याच्यानंतर ट्रिगर मिळाला तरी शेअर्स वाढू शकतात आणि ते जर का वाढलं तर आपल्याला चांगला फायदा त्याच्यामध्ये मिळून जाईल. ओके, धन्यवाद मित्रांनो. मी तीन दिवस याच्याकरता धडपडत होतो ही माहिती सगळी गोळा करायला, तर याला मेहनत लागते, बराच त्रासही होतो डोक्याला. बरेच फॅक्टर्स आहेत की जे बघावे लागतात, बऱ्याच वेबसाईट्सला व्हिजिट्स करावे लागतात, त्याच्यानंतर कुठेशी थोडे थोडे क्ल्यूज मिळत जातात. तर या मेहनतीकरता तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, म्हणजे ही माहिती लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. चला, धन्यवाद मित्रांनो, बाय.